अशी ही जोडी बरोबर आहे का?
बरोबर.
काय सांगताल या जोडीबद्दल?
आज म्हणजे माझे एवढे आनंद अश्रू आहेत बरं का की दोन मैदानं बैल एवढा पळाला तर दोन्ही मैदानामध्ये काही माझे राहिले नाही, ह्याचं एवढं दुःख मला लागलं होतं बरं का. आणि आज बकासूरच्या रूपात ते आमचं स्वप्न पूर्ण झालं. खूप म्हणजे शब्दच नाहीत बोलण्यात आज.
आता बैल पळतोय पण गाडी फॉल झाल्याचं दुःख तुमच्याशी.
म्हणजे बैल आपला कधीच फॉलो होत नाहीये बरं का. बॅड लक त्याला आज मोर्चे लोक आणि साईडच्या काही चुकांमुळे बैल आजपर्यंत दोन्ही वेळेस आणि दोन्ही वेळेस आम्हाला पूर्ण कॉन्फिडन्स होता की बैल तिथंही एक नंबर करणार. कारण बोर्डबरोबर ज्यावेळेस गाडी पळाली त्यावेळेस आम्हाला वाटलं होती गाडी एक नंबर करणार आणि सरच्या संगत सुद्धा गाडी पळताना आम्हाला वाटलं होतं गाडी एक नंबर करणार. आणि आज आमचं स्वप्न बकासूरनं पूर्ण केलं. कारण ही गाडी आज पाचवी वेळेस आहे, सलग 5 मैदानं एक नंबर केला गाडीनं, सलग 5 मैदानं पळाली गाडी.
ही जोडी महाराष्ट्राची A1 जोडी म्हणता येईल.
हो आहे ना. कोणी काय जरी म्हटलं ना बरं का, कसं असतं या क्षेत्रामध्ये मी बघतोय आज ह्या बैल साधारण 6 महिन्यामध्ये या बैलाचं 14 एक नंबर आहेत, कोणत्याच बैलाचं नाही. फक्त कसं असतं माहिती आहे का, मीडियामध्ये आम्ही जास्त येत नाहीये, जास्त फोकस येणं ते पण काही गोष्टी चुकतात, आम्ही जवळून पाहिलेलं आहे माहिती आहे का. पण एक आहे, आज आम्ही आणि आमच्या बंधूंच्या कानात सांगितलं होतं आज एक नंबर पाहिजे आणि त्यांनी केला.
म्हणजे कुठेतरी मालकाच निघतानाच मालकाने सांगितलेलं का?
तो एवढा शहाणा बैल आहे, मी सांगतोय काय बकासूरची बरोबरी होणार नाही, मथुरची होणार नाही आपल्या बैलावर, आपल्या कुठल्याही बैलाची बरोबरी करायची नाही. पण हा बैल भावी जे आहे ना, बकासुर मथुर नंतर त्याचा नंबर येणार, म्हणजे अंत करणार, कारण त्याला एवढा शहाणपण आहे बरं का की खरंच तो बरं का बैल की आज आमच्यासाठी पळाला. आणि ज्यांनी ह्या बैलांना नाकारलंय ना अक्षरशः त्यांच्या गाड्या खरंच नाही राहिल्या. का माहिती आहे का, त्यांनी एवढा पळून सुद्धा मी स्वतः आज म्हणजे ओपन करतो, कुणाच्या रुपयाची वायदी आम्ही कधी घेतलेली नाही. लोकांना वायदी दिली मी एवढा माझा दोन्ही पद्धतीचा बैल असताना, पण लोकांना ते अक्षरशः कळत नाही. क्षेत्र ना मी सांगतो काय, नवीन पोरांनी खरंच येऊ नये ह्याच्यामध्ये, आणि जास्त किमतीत सुद्धा तुम्ही बैल घेऊ नका कुणीच, हे सगळं चुकीचं आहे तुम्हाला सांगतो. हे दिसतं तसं नाही आहे इथं. आज मी सत्य का बोलतोय, एक वर्ष झालं कंप्लीट, मलाही त्रास झाला, माझ्या अक्षरशः माझ्या कंपनीची जे सगळे आमचे जे टीम आहे ना त्यांनाही खूप त्रास व्हायचा की बैल काय व्हायचं 5-10, म्हणजे आम्हाला वाटायचं एवढ्या किमतीचा बैल आहे म्हणजे रोज आमचा एक नंबर व्हावा, पण आम्हाला ते काय व्हायचं एक 2-3 मैदान गेले की आम्हाला तर त्रास व्हायचा. आणि मी स्वतः ज्यावेळेस फोन करतोय एखाद्या नाही होत तर मलाही खूप त्रास व्हायचा, कारण आम्हाला असं म्हणजे ऐकायची सवयच नाही आहे बरं का की आपला बैल पळून सुद्धा आपल्याला लोक पैरं काय वेळेस देत नाहीत. मी स्वतः आमचं ज्यावेळेस बरं का 6 तारखेचा बैलाचा आमचा 2 नंबर झाला आणि त्या गाडीचा 1 नंबर होणं मला खरंच गरजेचं होतं. मला माहिती आहे बरं का तो पळणारच बैल आहे आणि त्यांनी दाखवून दिलं सगळ्यांना की तो संपलेला नाहीये.
तो होतोय आणि पळत राहणार.
आणि संपणारही नाही. तुम्हाला मी सांगतो, मी पाठीमागपासून सांगतो, तो देव आहे त्या क्षेत्रात. टीका करणारे टीका करतात, त्या बैलावर करतात, आमच्याही करतात बरं का. पण खरंच बरं का, मथुर बकासुर आज जे हे बैल आहेत ना, ह्या बैलामुळेच आज आपल्या पूर्ण मराठीला ग्लॅमर प्राप्त झालेला आहे. म्हणजे ही काय साधारणपणे बैल मोहिलचा किंवा त्यांच्या मामाचा किंवा आज मथुर त्यांच्या मालकाचा नाही, हा सगळ्या जनतेचा बैल आहे. आणि माझाही बैल बरं का पूर्ण मराठाचा बैल आहे.
जसं तुम्ही सांगितलं खूप जणांनी नाकारलं गेलं, त्याचं कारण काय होतं पण नाकारायचं?
कारण म्हणजे ह्या जे आहे ना बरं का, की बैलगाडी क्षेत्राला लागलेली कीड मोठी आहे, वायदी प्रकार. काय मला वाटायचं काय किंवा आमच्या अमर किंवा साधारणपणे बरं का ड्रायव्हरला आज जेवढा ठाम बैल आहे, आज जर आपल्या बैलाला कोण वायदी वागत असेल ना, ते चुकीचं वाटायचं ना आम्हाला. त्यांच्या पुरस्पर मी काय करत चोरून ठीक आहे असू दे चला, मला माहित आहे बरं का भविष्यातला हा बैल बरं का, त्यांची एवढी जरी नाव नाव कमावलं तरी हा बैल हा मला माहित आहे बरं का 100% चर्चेत राहणार बैल आहे 5 वर्ष. आज मराठ्यामध्ये दोन्ही साईडला पब्लिकला एवढा ठाम बैल नाही कुठला. कोणी काही म्हणलं बरं का, सगळे बादशाह असतात, मान्य आहे ते बादशाच आहेत बरं का, पण उजवीनं आणि डावीनं पळणं तितकं सोपं नाही आहे तुम्हाला सांगतो.
दोन्ही खांदे सुपर स्पीडने पळतो, बरोबर आहे. मी बऱ्याच वेळा बघितलंय की जेव्हा जेव्हा गाडी मार खाते किंवा एक नंबर करते तेव्हा सर्वात जास्त आनंद आणि दुःख सगळ्यात जास्त ह्या तुमच्या टीमला होतं.
टीमचं म्हणजे अक्षरशः बरं का त्या दिवशी गाडीचा म्हणजे 2 नंबर झाला, म्हणजे आम्हाला त्यात आनंद खूप होता मोठा. त्या गाडीचा 1 नंबर होणं गरजेचं होता, कारण सर्जालाही साधारणपणे 2-2.5 महिने गुलाल नव्हता. आणि बकासूरचं काय तो देव आहे बरं का, त्याला काय का 2-3 मैदान गुलाल असो किंवा नसो, तो चर्चेतला बैल आहे, तो राहणार, त्याला काही कमी नाही. तुम्हाला सांगतो, मीच नाही एक कुठलाही मराठा त्याला पेरणारा मालक आहे इथं. पण एवढा आहे की तोही आनंद मला खूप झालता. आणि आज तर साधारणपणे बरं का खूप म्हणजे काय आज अक्षरशः बरं का कोरेगावला आणि जे पेडेगावला झालं ना, आम्हाला वाटायचं 1 नंबर होणार, पण आज ते करून दाखवलं पहिला.
जसं तुम्ही सांगितलं कोरेगावला पेडगावला झालं, त्याच नंदीवर पुन्हा एकदा चिक्या पाहताना दिसणार का?
100% दिसणार ना, काय दिसणार नाही सांगायचं म्हणजे बरं का. मी अक्षरशः बरं का ज्याचा बैल पळतो ना बरं का, मी स्वतः चिट्ट्या टाकून कुणाचे 1 रुपये वायदी घेत नाही, मला सांगतो बरं का. वाटलं ना काय तर पोरं आमची 5-10 हजार रुपये मोर्चाला जास्त देतात बक्षिसातनं, काय आला ठीक आहे. साधारणपणे हे क्षेत्र सर्वसामान्य लोकांच्यातले सुद्धा बैल पळतात, पण आम्ही त्यांचे जाणून काही गोष्टी आम्ही त्यांना थोडेसे पैसे जास्त देतो कधी.
काय सांगता सकाळी निघतानाच काय पण केलं बरं?
सकाळी निघताना तुम्हाला सांगतो, मला माहीतच नाही की मोहिलनं अमरनं ड्रायव्हरनं बरं का गाडी माझी 9व्या गटामध्ये पळणार आहे, मला खरंच माहीत नव्हतं. गाडी पळल्यानंतर आमचा जो अक्षय आहे का, अक्षय मस्कर, त्याला विचारलं काय झालं गाडीचं, कुठल्याच पळवता ती, मला गाडी पळाली. त्याला मी जवळजवळ 10 मिनिटांनी फोन केला, आम्हाला काहीच माहीत नव्हतं. त्यानंतर गाडी बघितली, गाडीला गॅस भरपूर चांगला होता. मला अंदाज होता की गाडी 100% काहीतरी करणार 1 नंबर. मला माहित आणि आपल्या बैलापेक्षाही तुम्हाला सांगतो का म्हणतात.
बघितलं तो बैल अक्षरशः ज्यावेळेस त्याच्याविषयी निगेटिव्ह भूमिका करते ना त्यावेळेस तो पण मान मान हलवायचा. ते खरंच आहे बरं का. आणि कसं आहे का, मथुर प्रेमी, बकासुर प्रेमी, अजून माझ्या बैलाचे प्रेमी असू द्या, काय कोणीही बैलाविषयी चुकीचे कमेंट करू नका. कारण ह्या क्षेत्रात बरं का मी बघतोय आता सुशेतपणा थोडासा कमी आहे क्षेत्रात, राग जरी आला तर चालेल लोकांना बरं का. थोडं तुम्ही कुठेतरी बरं का ह्यातनं वर या, ते काही म्हणजे पर्वच बंद करून टाका, तुम्ही उलट नाव घ्या. आम्ही 100% तुम्हाला सांगतो बैलाला मानतो आम्ही. एक स्वायजेट तुम्हाला सांगतो, मी पाठीमागच्या मैदानाला लखन बैल त्याच्या पाया पडलो माहिती आहे का, बरोबर आहे का? मला सांगतो, माझ्या मनात दुःख त्या बैलाविषयी वाटलं माहिती आहे का. मालकं थोडीफार असतात पण बैलाविषयी खरंच आमचं एवढं प्रेम आहे, माझं, माझ्या बंधूंचं, आमच्या टीमचं, आमच्या गावात तुम्हाला सांगतो. आणि ह्या खरंच बरं का पूर्ण मला अक्षरशः बरं का कुठल्याही नाव ठेवायला नाहीत. फक्त काय मालकाने सुद्धा बरं का जाणीवपूर्वक गरिबांची बैल तुम्ही ज्यावेळेस तुम्ही घेता वायदे हा प्रकार खरंच घेऊ नका. कारण का तुम्हाला माहीत नाही आहे बरं का, जो माणूस वायदे घेतो ना एक दिवस याला 100% खराब येणार मी सांगतो. बैलाविषयी नाही येणार, तो तो किंग असेल पण वैयक्तिक त्यांच्या लाईफमध्ये 100% तुम्हाला सांगतो काही ना काही घटना घडणार, हे आम्हाला माहीत आहे. कुणी काय मानते माहीत नाही, पण तो आहे 100% कुठेतरी.
बरं, तुम्हाला सुद्धा वायदे मागतात बैल पोहतोय पण
वायदी म्हणजे काय, एक दोन तीन लोकांनी मागितली, आता ह्यांना त्या गोष्टी आवडत नाही, काय वाटलं माहिती त्यांच्या डोक्यात काय माहिती, वायदी कोणाची आम्ही घेत पण नाहीये आणि त्यांचं मत द्यायचं पण नाहीये. पण थोडंसं काय होतं आतून मला काय
असं व्हायचं, जेव्हा जेव्हा तुम्ही मैदानात येतो तेव्हा तुम्हाला चिक्या तुम्हाला कधीच नाराज करत नाही.
नाही केलेलं नाही मला. काय राहतंय बरं का या क्षेत्रामध्ये थोडासा अपडाऊन असतं, एका दोन मैदान त्याची खाली जातात. काय होतं फाटी व्यवस्थित लागत नाहीत कधी, थोडंसं काय होतं आम्हालाही माहीत नाही, त्याला पत्र्याचा प्रकार केला होता, ड्रायव्हरच्या पत्र्यावरून घेतल्या, थोडासा खडा वगैरे झाला की तो कमी जास्त बैल पळत असतो. त्यातनं एक आहे, मला बैलाने कधीच नाराज केलेला नाही. बैलाविषयी म्हणजे बरं का खरंच ह्या क्षेत्रातला बकासुर मथुर नंतर हा बैल मी मानतो बरं का देवच आहे. बाकी त्याला खूप समजतं समजतं त्याला.
सगळं समजतं. तसं मित्रांनो, आपल्यासोबत अमरदादा आहे. अमरदादा नमस्कार. पुन्हा एकदा तुमच्या चेहऱ्यावर तेच हसू आणि डोळ्यात अश्रू आहे. काय कारण आहे?
कारण काय झालं, त्याला बैल हिंदकेसरीच्या मैदानाला बैलाला लय अडचण आली. प्रत्येक वेळेस पायऱ्यापासूनची सगळ्या अडचणी आल्यात. पैरे दोन वेळा चांगले झाले बैलाला. दोन्ही, एकदा गोटचा सर्जा होता आणि एकदा निंबाळकर याचा अभिजित भैयांचा सर्जा होता. दोन्ही वेळेस गाडी एक नंबर पळाली, सेमी पण क्रॉस केली, पण पेडगावला लॉबी झाली आणि ती याला कोरेगावला पण लॉबी झाली. त्यामुळे इथे एक नंबर करणं आम्हाला अपेक्षित होतं. बैलानं ते करून दिलं आज करून.
आज करून दाखवलं.
जसं तुम्ही सांगितलं की जेव्हा जेव्हा गाडी मार खाते जसं तुमच्या कोरेगावला पेडगावला पुन्हा एकदा ती गाडी लवकर पळताना दिसत नाही.
हो दिसेल पळताना, काय प्रॉब्लेम नाही, गाडी पळताना, कारण गाडी पळालेलीच आहे.
दिसेल गाडी.
फक्त कसं होतं सुट्टीत कधी मागं पुढं किंवा पब्लिकमुळे थोडंसं प्रॉब्लेम झाला. गाड्या दोन्ही वेळेस सेमी क्रॉस केला, फक्त लॉबी झालती, एवढाच विषय आहे. पळून नाही मार खाल्ला, फक्त लॉबी झालती गाडी.
आज आल्या आल्या सगळ्यांच्या डोळ्यात अश्रू होते पोरांच्या.
हो, कारण हिंद केसरी मैदानाला लय प्रॉब्लेम आलता बैलाला.
काय याचं कारण नक्की काय कळेल का बरं?
प्रॉपरली एक नंबरचा हिंद केसरीचा बैलाने एक नंबर नव्हता केला. तसे आता चालूला बैल जसं आमच्या बैल 14 एक नंबर केलेत बैलानं, आणि एकच बैल एक तास आत आला तर बैलाने सगळे टोटल एकच नंबर केलेत. फक्त कातर खटावचा 2 नंबर केला, तो अपवाद सोडला तर बैलाने एकच नंबर केले. तो काय तो मान होता सर्जाचा, तिथं त्याने एक नंबर सर्जाने केला आणि चिक्याने 2 केला होता.
आज काय शब्द फुटतात बरं आज चिक्याबद्दल?
चिक्याबद्दल काय, दोन खांदे पब्लिकचा बैल आहे आणि भविष्यात फ्युचरचा बैल आहे, लॉंग टाईमचा बैल आहे. दोन आणि बैल नाव करेल 2-3 वर्ष तरी काय
त्याला जर माणसासारख्या भावना असं समजत असतं तर काय सांगितलं आज त्याबद्दल?
सांगायची गरज नाही. बैल आता पण डोळ्यात बैलाच्या पाणी आहे, त्यामुळे त्यालाही भावना असतात, ते म्हणजे आपल्याही भावना ते जाणतात, त्याच्या पाठीमागचं कष्टही जाणतात, त्यामुळे त्यांनाही करणं गरजेचं आहे. आणि जेवढा जीव लावेल तेवढं प्रत्येक मालकाने जेवढा बैलाला आपल्या जीव लावला तेवढे बैल त्यांना देतातच.
त्याला कळतं का बरं अंगावर गुलाल पडला की कळतं का? म्हणजे जेव्हा गुलाल नसतो तेव्हा कळतं का त्या चिक्याला?
100% कळतं, कारण बैल लास्ट टाइम पण जेव्हा असा एकदा हे झालं होतं लॉबी ह्याला आपल्या अमरापूरच्या मैदानाला, तेव्हा पण बैल टोटल नर्वस होता, बैल डायरेक्ट कान पाडतो.
म्हणजे त्याला पण कळतंय अंगावर जेव्हा कधी आपला गुलाल झाला एक वेगळ्या भावना सुद्धा कळतं त्याला.
हो हो,
बरं, आजचं सगळं श्रेय कुणाला द्यायचं? आणि
आजचं श्रेय टीमला अजित शेठ आहेत. आणि महत्वाचं म्हणजे 2 टाइमला आमचा बैल उजवीला होता, पाठीमागच्या 2 मैदानात एक उडी कमी पळायचा. आज सागर काळभोरने बैल सोडला, तो सुट्टीचा चप्पल चित्ता आहे. बैलाने दोन्ही टाइमला आता सेमीला आणि फायनलला दोन्ही टाइमला तळ काढून दिला.
म्हणजे सागर काळ सुट्टी मेकर किती महत्वाचा आहे बैलगाडी?
सुट्टी मेकर महत्वाचा आहे, 100% महत्वाचा आहे. त्यांचं पण श्रेय आहे, पण त्यांचं कुठं नाव निघत नाही. मी 100% आज सागरला श्रेय देईल, कारण त्यामुळे काल गाडी एक छकडा आमची निघून आली खालून आज.
आता आजची ड्रायव्हर आपली कायम चिक्याच्या गाडीवर बसतात, पण आज सगळ्यांना ते वेगळंच चित्र दिसलं, कारण एवढं स्पीड लागलं गाडीला, सेमीला असू द्या किंवा फायनल असू द्या, काय सांगता याबद्दल?
हो, चिक्या आणि बकासुर जेव्हा पण गाडी पळाली, महाराष्ट्रातला एकमेव असा बैल आहे जो बकासूरमध्ये पळाला, 5 टाइम बैल पळाला आणि 5ही टाइमला बैलाने एक नंबर केला.
बरं, असं एकमेव म्हणजे असं
एकमेव नंदी आहे जो सलग 5 वेळा बकासुर सोबत पळाला आणि सलग 5ही वेळेस बैलाने एक नंबर केला.
आजच्या ड्रायव्हर बद्दल काय सांगता?
तो अटील ड्रायव्हर आमच्या ईर्षेचा हत्यार आहे.
हा, असं काय म्हणता नक्की
जेव्हा पण आटीतटीची लढत असेल ना तेव्हा ड्रायव्हरने आम्हाला विजय प्राप्त करून दिला आणि आम्हाला विश्वास आहे ड्रायव्हरवर.
विश्वास आहे. मित्रांनो बघू शकताय बाय आपल्यासोबत. बाय नमस्कार. काय सांगा आता आज एक नंबरचा मानकरी ठरला, बरेच वेळा हुलकावणी दिली आज.
बरेच वेळा हुलकावणी म्हणजे आम्ही जी काय करतो ते आज त्यासाठी करतोय. कारण आम्ही कोरेगावला जे वेळेस मैदानाला पळालो, मी त्यावेळेस घरी आजारी होतो, माझ्या हाताला सलाईन मी गेलो नव्हतो. पण अक्षरशः खाली गाडी लॉबी झालती ना, त्यावेळेस निकाल आमचा देऊन सुद्धा आमचा कॅन्सल केलता. अक्षरशः डोळ्यात पाणी आलतं. आणि पेडगावला सुद्धा आम्ही एवढी तयारी करून गेलतो की काय नाही बाबा, आपल्याला हिंदकेसरी आणि अजय शेटला आमच्या हिंदकेसरी एकदा तरी करायचंय, त्या आशेने गेलतो. पण तिथं बी लॉबी झाली गाडी. काय नाही, आज फक्त म्हणलं की बाबा आज सकाळ त्यांनी चप्पल घातली नव्हती, काय ना आज फक्त एक नंबर करायचा आणि शेटला फक्त हिंदकेसरीचा गुलाल करून द्यायचा. जे काय करतोय ना ते त्यासाठीच करतोय आपण.
आज गुलाल कपाळाला लागला, गुलाल किती महत्वाचा आहे तुमच्यासाठी?
लय महत्वाचा, कारण ज्यावेळेस का गुलाल नसतो ना त्यावेळेस त्याची काय चूक नसते, पण आपल्याला वाटतं की बाबा आपण काहीतरी इकडे आपल्याकडून घडतंय या.
लोकांकडून काय बोलणे, ट्रोल करतात का लोक, असं काय घडलं नाही?
आम्ही ट्रोल करणाऱ्यांकडे लक्षच देत नाही. आणि प्रत्येकाला तोंड वेगळं या, प्रत्येकाचं तोंड वेगळं चालवणार. जे काय आपण आहे ते आपल्या भूमिकेवर ठाम राहायचं, बाबा आपल्याला हे करायचं या करायचं. लोकांच्या याच्यावर काय ते किती आपण चांगलं केलं त्याला ती वाईटच बोलणार. आपण जर एखाद्याला बैल दिला ना, त्याचा बैल कमी पळाला तर ते आपलाच म्हणणार, आपलाच बैल कमी पळाला, असा विषय. तसं नाही, पण आमचं कसं असतं, आमचे ड्रायव्हर, आमची पोरं, बाबा आमचा बैल कमी पळाला तर आमचा ड्रायव्हर डायरेक्ट सांगतोय की बाबा आपला बैल कमी पळाला आहे. आमची पोरं म्हणतात आपला बैल कमी पळाला. आम्ही दुसऱ्याच असं म्हणत नाही की बाबा दुसरा कमी पळाला आहे बैल असं.
आज आनंद कसा?
आजचा आनंद न विसरण्यासारखा आनंद आहे आजचा, आणि विसरू शकत नाही. कारण मैदानाची हिंदकेसरी आम्ही पुसेगावचं एक गेलं, परत पेडगावचं गेलं, कोरेगावचं.
आलो आलो.
आम्हाला वाटायचं ना कधी ना कधी एक तरी हिंदकेसरी मैदान आपण होईलच हिंदकेसरी, आणि एक नंबर आज केला.
आणि आजचा आला
आज ओरिजिनल हिंदकेसरी झाला, ओरिजिनल हिंदकेसरी झाला.
ओरिजिनल एक नंबरचा मान. मित्रांनो बघू शकताय, आज अखंड महाराष्ट्राच्या डोळ्याचं पारणं फेडलं ते म्हणजे आपला दशम हिंद केसरी बकासुर आणि चिक्याने. तर चला अमर दादा, तर सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा.
विशाल मोरे साहेब, दशम नाही म्हणा.